हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता झाले संध्याकाळचं टायमिंग. आज आहे महाशिवरात्री. तर सकाळी पण आम्ही महादेवाला गेलो होतो. इथंच तुम्हाला म्हटलं होतं मी ढेरेवस्तीला महादेवाला जाणार आहे, तर तिथून जाऊन आलो. लय अपदा झाली. आता काय सानूला मी घेणार नाही. आता पण मी देवाला चालली बघा. आता यशवंतनगरला चाललोय आम्ही. तर आता मी सानूला घेणार नाही. माहीला पण राहा म्हणलं तर माही काय राही नाही. माही तर अक्षरशः आजारीच पडली बघा. तिला ताप ती यायला लागलाय, तरी पण ती यायचंच म्हणायला लागली. मग ह्यांनी आज सुट्टी काढलीच होती, पण ह्यांनी येणार होतं ढेरवस्तीला आंघोळ करून, पण त्यांनी म्हणलं की मला माझे कपडेच घावली नाही ती. म्हणलं कपाटात एवढी मोठी कपडे आहेत, त्यांना कपडेच घावली नाही ती. मग आता निघालोय बघा आम्ही यशवंतनगरला. हे बघा गाडी घेऊन तयारच आहे इथं. जायचं का?
चल की, लय गर्दी असती परत, लय उशीर होईल आपल्याला.
हाय की, म्हणून तर आता सानूला ठेवलंय का नाही.
आणि यात्रा असती मोठी लय, म्हणजे लय गर्दी असती.
लय मोठी यात्रा असती. दादा पण तिकडेच गेलेत सकाळी. आता आम्ही चाललोय बघा. आई काय अजून आल्या नाही त्या कामावरनं. म्हणलं आपण जाऊन येऊ लगेच.
माही आजारी पडली या, तरी मी माहीला घेऊन चाललो तुझा आता.
माही बरं वाटे नाही की ग तुला? ताप ती येते, कशाला येते तू?
नाही गेला ताप.
मला म्हणती गेला ताप.
पाळण्यात बसायला म्हणले गेला ताप तिचा.
आणि उशीर झाला नुसतं झोपून आल्यापासून झोपलीच होती बघा. चला जायचं का? बरं वाटतंय ना आता? औषध होतं तिला तापावरचं घरात, मग तीच पाजलं बघा. तिचा ताप कमी आलाय. तिला गार पाण्यानं पण पुसून ती घेतलं. आता म्हणते उरक मम्मी पटकीरनं चल, नाही तर तू बशीतच, तू येऊ नको, मी आणि पप्पा जाऊन येते. होय, तुम्ही दोघं जाणार का?
ते मोबाईल परत मध्ये चल.
हा तर चला मित्रांनो, भेटू आपण यशवंतनगरला.
चला मित्रांनो, भेटू आता.
अकलूजमध्ये आलोय बघा आणि यशवंतनगरच्या रस्त्यालाच आहे आता. बघा किती गर्दी आहे आज, तर इतकी गर्दी आहे का नाही काय बोलूच नका. माही हात सोडू नको बर का. हा तर चला तुम्हाला दाखवते गर्दी किती आहे तर बघा. गाडी पार्किंग केली बघा इथं आणि लय गर्दी असल्यामुळे इथंच लावली. म्हणलं आता इकडून चालत जाऊया. दर्शन पण मिळतंय का नाही का नाश्ता का आता आहे का नाही हो?
ए, लय गर्दी आहे.
लय म्हणजे लय गर्दी आहे. इथनंच यात्रा चालू झाली बघा. अजून इथनं 2 किलोमीटर अंतरावर असेल की.
1 किलोमीटर एक.
इथनं 1 किलोमीटर अंतरावर आहे बघा मंदिर. आणि गाडी एवढ्या लांब लावली आम्ही. इथनं सगळे चालत चाललेत ना. आणि इथं बघा
थोडं बघ ना तरी.
मंदिरापाशी आलोय बघा आणि आम्हाला आमचे फॅन भेटलेत बघा. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव पल्लवी साळुंके. तर खूप दिवसांची इच्छा होती ताईंना भेटायची, पण योगायोगाने महाशिवरात्रीमध्ये ताईंची माझी भेट झाली
आणि माझं नाव अनिता. आणि माझं नाव अनिता सिदे.
आणि खूप भारी वाटलं बरं का ताईंना भेटून.
हा
ताईंचा स्वभाव पण छान आहे आणि दादांचा पण स्वभाव छान आहे.
कसे वाटतात व्हिडिओ आमचे?
हो, व्हिडिओ खूप छान असतात. मी ताईंचे इन्स्टाचे व्हिडिओ बघते, युट्यूबचे व्हिडिओ बघते.
मला पण खूप भारी वाटलं की आम्हाला फॅन भेटले आमचे. इतक्या मोठ्या गर्दीत आम्हाला त्यांनी ओळखलं.
इकडे दाखव सगळ्या जाम बघ किती यायला लागला.
का तुम्ही का बघून चाललाय?
लय गरम व्हायला लागलं. तुम्हाला काय
लय गर्दी
नाही, माझं माहेर इकडे पाणी बाई.
गर्दी, लाईनीत उभं राहावं लागणार आहे आता. हे बघा तिकडं महादेवाचं मंदिर आहे, इथं खंडोबाचं मंदिर आहे. आ हा माहीची घाई बघा पाळण्यासाठी. जायचं का दर्शनाला मग?
आता लाईन आहे का मागं लाईन चालू आहे. आता लाईनला थांबतो. आता इथं मला वाटतं एक 15-20 मिनिटं जातील, नंबर येईल लगेच.
हा
लय एवढी काय गर्दी नाही ना गेल्या वेळेस होती तेवढी.
लय इतकी गर्दी होती त्या पायरीपर्यंत, इतकी गर्दी होती की नाही आम्हाला दर्शनच मिळालं नव्हतं लवकर. चला मग आता माहीला पाळणा खेळायचं, त्यामुळे लवकर दर्शन घ्यावं लागणार आहे.
आता नाही घ्यायचं ना दर्शन, चला मग घेऊ.
दर्शन ते घेतलं बघा, इतकी गर्दी आहे का नाही आतमध्ये, लय चेंबाचेंबी चालू आहे. आणि परत एकदा आम्हाला आमचे फॅन भेटलेत बघा. काय त्यांचं नाव काय? पल्लवी मोठे. तर पल्लवी मोठे यांचं नाव आहे. आणि ह्या पण भेटल्या बघा, मगाशी पण खाली एक ताई भेटल्या होत्या. तर कसं वाटतात ताई तुम्हाला आमचे व्हिडिओ? छान वाटते.
चल तिकडे.
किती छान भरलाय का नाही पाळण्यात? बसूया मग आता. गेल्या वेळेस पण नव्हतं बसलं, ह्या वेळेस बसूया.
जाऊ की, जाऊ आता खाली. तर बघा मित्रांनो, आता ज्येष्ठ पाळण्यामध्ये बसलोय बघा. आणि श्वेता लागली आता घाबरायला, म्हणते मी काय ब्लॉग बनवणार नाही. आणि माही तर आधीच घाबरली, माही तर नजर माही भीती वाटती
आहो तर रडायला लागले.
माहीला फक्त जाम करा बरं का. चला बघू आता करू एन्जॉय. तर चालू झालंय बघा मित्रांनो आता ज्येष्ठच पाळणा. आणि आता रिएक्शन बघा फक्त श्वेताची तुम्ही.
ऐक पोरगी. अगं पोरगी हाय धरली की तू. धरा धरा धरा. डोळ्या डोळ्यावर जाते, डोळ्यावर डोळ्या वाटते. हा. तर बघा मित्रांनो, श्वेताची आता मला वाटत नाही इथनं पुढे ती कशी पाळण्यामध्ये बसल. कसं वाटलं?
तर बघा, पाळण्यात ना इतकी भीती वाटली की नाही, माहीला पण पहिल्यांदाच बसवलं होतं. आणि आता माहीला की नाही इथं बसायचंय बघा ह्या नावमध्ये. तर आता तिला मी बसवते. तिकीट काढलं का? तिकीट काढलं का?
द्यायला लागलोय.
तिकीट घेतात त्यांनी आता.
फिरव की माग की. आहे का? ए कडकडे पोरगी बघ की कपडे.
ये पाण्यावर माहीला खेळवून आणलं आणि आता म्हणलं काहीतरी उपवासाचं खावावं म्हणून इकडे बघा माहीसाठी एक घेतलं आम्ही. काय गं माही? एक म्हातारीची केस म्हणतो आम्ही त्याला, ते माहीसाठी घेतलं आणि आता ह्यांनी शाबुवडा घेतला. तर आलं बघा एकदाच घरी मित्रांनो. आणि आल्या आल्या सानू बघा पळतीच आली मम्मा मम्मा करत. सानू रडलीस का?
कशी दिसते टोपी? टोपी घेतली, कधी घालत नाही मी टोपी,
टोपी छान दिसते. आता उन्हाळा दिवस आलाय त्यामुळे ह्यांनी टोपी घेतली बघा येता येता. मग माही म्हणली मला पण घे, माहीला एक घेतली, भैयाला एक घेतली तिच्या.
कामावर पण घाल.
चला बाबा.
माईनं मेहंदी पण काढली बघा येता येता. हे बघा. ते घरोघरी पहिले छाप यायचे, ते छाप होते तिथं, त्यावेळेस मेहंदी काढली.
चला घाला हा. गो.
मी म्हणलं माही तू काढ, मला काय नको.
ठीक दिसते.
एक छाप 20 रुपयाला होतं तिथं. मी म्हणलं मला काय नको, फक्त माहीलाच काढा म्हणलं. तर चला मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा.
हम्म?
भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.